महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी महाविकास आघाडी आणि महायुतीला किती जागा मिळणार याची उत्सुकता अनेकांना लागून राहिली आहे. या पार्श्वभूमीवर एबीपी माझा सी व्होटरचा opinion poll प्रसिद्ध झालाय. काय आहे एबीपी माझा आणि सी व्होटरच्या या opinion पोलमध्ये? महाराष्ट्रातील कोणत्या मतदारसंघात कोणाचा विजय आणि कोण पराभूत होणार? अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागांचा मतदारसंघ निहाय संपूर्ण सर्व्हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात Marathi Social. एबीपी माझा आणि सी व्होटरच्या या opinion पोलमधून अनेक धक्कादायक निष्कर्ष समोर आले आहेत. या opinion पोलनुसार राज्यात महायुतीला तीस जागांवर तर महाविकास आघाडीला अठरा जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. असा आहे अठ्ठेचाळीस जागांचा मतदारसंघनिहाय संपूर्ण सर्व्हे. या आहेत महाविकास आघाडीच्या अठरा जागा. नंदुरबार गोवाल पाडवी, बुलढाणा नरेंद्र खेडेकर, गडचिरोली चिमूर डॉक्टर नामदेव किरसान, यवतमाळ वाशिम संजय देशमुख, हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, नांदेड वसंतराव बळवंतराव चव्हाण, परभणी संजय जाधव, औरंगाबाद चंद्रकांत खैरे, भिवंडी सुरेश म्हात्रे, रायगड अनंत गीते, बारामती सुप्रिया सुळे, शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे, अहमदनगर निलेश लंके, शिर्डी भाऊसाहेब वाघचौरे, धाराशिव ओमराजे निंबाळकर, माढा धैर्यशील मोहिते पाटील, सातारा शशिकांत शिंदे, हातकणंगले सत्यजित पाटील. या आहेत महायुतीच्या तीस जागा. धुळे सुभाष भामरे, जळगाव स्मिता वाघ, रावेर रक्षा खडसे, अकोला अनुप धोत्रे, अमरावती नवनीत राणा, वर्धा रामदास तडस, रामटेक राजू पारखे, नागपूर नितीन गडकरी, भंडारा गोंदिया सुनील मेंढे, चंद्रपूर सुधीर मुनगंटीवार, जालना रावसाहेब दानवे, दिंडोरी डॉक्टर भारती पवार, नाशिक महायुती, पालघर महायुती, कल्याण श्रीकांत शिंदे, ठाणे महायुती, मुंबई उत्तर पियुष गोयल, मुंबई उत्तर पश्चिम महायुती, मुंबई ईशान्य उत्तर पूर्व मिहीर कोटेचा, मुंबई उत्तर मध्य महायुती, मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे, दक्षिण मुंबई महायुती, मावळ श्रीरंग बारणे, पुणे मुरलीधर मोहोळ, बीड पंकजा मुंडे, लातूर सुधाकर शृंगारे, सोलापूर राम सातपुते, सांगली संजय काका पाटील, रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणे, कोल्हापूर संजय मंडलिक. या धक्कादायक सर्व्हेनुसार महायुतीचे जे दिग्गज नेते पराभूत होतील ते आहेत महादेव जानकर, कपिल पाटील, सुनील तटकरे, सुनेत्रा पवार, शिवाजी आढळराव, सुजय विखे पाटील, सदाशिव लोखंडे, अर्चना पाटील, रणजितसिंग नाईक निंबाळकर, उदयनराजे भोसले, धैर्यशील माने. आणि महाविकास आघाडीचे जे दिग्गज नेते पराभूत होऊ शकतात ते आहेत प्रतिभा धानोरकर, वैशाली दरेकर, राजन विचारे, अनिल देसाई, अरविंद सावंत, रवींद्र धंगेकर, प्रणिती शिंदे, चंद्रहार पाटील, शाहू महाराज छत्रपती.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून कळवा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.